श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिठोरी अमावस्या दिवशी काय काय करायचे, कोणते उपाय करायचे, कोणत्या सेवा करायच्या, याचे महत्त्व काय आहे हे सर्व जाणून घेणार आहोत. काल देखील पिठोरी अमावस्येचे व्रत कसे करावे याचा व्हिडिओ मी केलेला आहे. पिठोरी अमावस्येचे व्रत जरूर करा. अखंड सौभाग्य प्राप्ती आणि मुलांचं आयुष्य दीर्घ होण्यासाठीचा हा उपवास आहे. तर कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की चेक करा, कालच्या व्हिडिओमध्ये ती माहिती संपूर्ण दिलेली आहे. दोन सप्टेंबर रोजी पिठोरी अमावस्या म्हणजेच श्रावणी अमावस्या आहे आणि श्रावण आपला संपतही आहे. त्यामुळे आपल्याला आता ह्या शेवटच्या दिवशी अमावस्ये दिवशी काही उपाय आणि सेवा करावयाच्या आहेत. अमावस्येचा मुहूर्त म्हणजे मुहूर्त म्हणजे अमावस्येचा काळ दोन सप्टेंबर रोजी पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होत आहे. ते तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत पिठोरी अमावस्येची वेळ आहे. आपल्याला पिठोरी अमावस्ये दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे, स्नान करायचे आहे, डोके धुतले तरी चालेल आणि पांढरे वस्त्र या दिवशी पिठोरी अमावस्ये दिवशी धारण करायचे आहेत. पांढरा शर्ट असेल, पांढरा कुर्ता असेल, पांढरी साडी असेल, जे काही ज्याच्यात थोडंफार पांढरं आहे किंवा पांढरी ओढणी घेतली तरीही तुम्ही चालेल. या दिवशी तुम्हाला सूर्यास्ताच्या अगोदर उठायचे आहे. आठवणीने या दिवशीचा सूर्यास्त तुम्हाला बघायचा आहे. सूर्याला एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्यायचे आहे, त्यामध्ये थोडे तांदूळ, कुंकू किंवा लाल चंदन आणि फूल घालून सूर्याला अर्घ घालायचा आहे आणि ओम सूर्य देवताय नमः, ओम सूर्य देवताय नमः या मंत्राचा किंवा ओम सूर्य देवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सूर्याला दिवा आणि उदबत्तीने ओवाळून फूल आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी पिठाचे दिवे तुम्हाला करायचे आहेत. तीन, पाच, सात, अकरा, एकवीस या पटीत तुम्ही पिठाचे दिवे बनवू शकता. पिठाचे दिवे बनवताना कणकेमध्ये मीठ न घालता पिठाचे घट्ट असे दिवे बनवून ते आपण जसे मोदक उकडतो तसे त्याची उकड घ्यावी, म्हणजे ते नीट राहतात किंवा कच्च्या कणकेचे केले तरीही चालतील. फक्त कणकेमध्ये मीठ किंवा हळद काहीही घालू नका. त्यामध्ये तिळाचे तीळ तिळाचे तेल घाला. एका ताटामध्ये मिठाई, फुलं आणि हे दिवे ठेवा आणि शिवमंदिरामध्ये जाऊन दान करा. तीन दिवे किंवा पाच दिवे तुम्ही जर शिवमंदिरात या दिवशी दान केले तर तुमच्या आयुष्यामध्ये येणारी संकटे दूर होऊन तुमची आर्थिक प्रगती होऊन तुमच्या मुलांना दीर्घायुष्य लाभेल. ज्यांच्या घरी गणपती येतात त्या ती लोक हे व्रत नक्की धरतात. या दिवशी मातृदिन सुद्धा मानला जातो. या दिवशी अल्पायुषी म्हणजे मुलं ज्यांची जगत नाहीयेत किंवा अबॉर्शन होतंय अशा स्त्रियांनी हे व्रत जरूर धरावे.
उपवास करावा. संध्याकाळी आंघोळ करून पूजा करावी. पूजा कशी करायची हे कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तरी थोडक्यात तुम्हाला आत्ता पुन्हा सांगते. चौसष्ट योगिनींची पूजा या दिवशी केली जाते. चौसष्ट योगिनींची पूजा कशी करायची तर एका एक तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्यामध्ये तुम्हाला पाणी भरायचे आहे, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एक रुपयाचं नाणं, सुपारी हे त्यामध्ये सर्व घालायचं आहे. त्यावर तामण भरून ठेवायचे आहे, तामण तांदळाने भरून ठेवायचे आहे आणि त्यामध्ये चौसष्ट सुपाऱ्या मांडायच्या आहेत. चौसष्ट सुपाऱ्यांची चौसष्ट योगिनी समजून तुम्हाला पूजा करायची आहे आणि तुमच्या मातृत्वासाठी प्रार्थना करायची आहे, मुलांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि अखंड सौभाग्य टिकून राहावे अशी इच्छा तुमची बोलून दाखवायची आहे. पिठाची मूर्ती करण्याची पूर्वी पद्धत होती, मात्र आता चित्रही मिळते किंवा चौसष्ट सुपाऱ्यांची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. या दिवशी पिठाचे पदार्थ करण्याची प्रथा आहे. त्याचप्रमाणे तांदळाची बेदाणे घातलेल्या खिरीचा नैवेद्य तुम्हाला पिठोरी अमावस्येला देवाला दाखवायचा आहे. अखंड आयुष्य प्राप्त होण्यासाठी या दिवशी खीरपुरी किंवा पुरणपोळीचा नैवेद्य करून देवाला म्हणजे चौसष्ट योगिनींना दाखवण्याची प्रथा सुद्धा आहे. पुरणाची आरती या दिवशी करावी. थोडंसं पुरण घालावं आणि पुरणाची आरती तुम्ही देवाची आरती जी करता आपण गणपती किंवा स्वामी समर्थ आणि आपल्या देवीची लक्ष्मीची आरती पुरणाच्या आरती पुरणांमध्ये दिवे करून पुरणाची आरती या दिवशी अवश्य करावी. या दिवशीची एक प्रथा आहे, खूप छान प्रथा आहे बरं का. एका वाटीमध्ये खीर घ्यायची, त्याच्यावर दोन पुऱ्या झाकायच्या आणि आपल्या खांद्यावरती धरायची आणि मागून मागं मुलाला आपल्या किंवा मुलीला उभं करायचं आणि विचारायचं अतिथी कोण, मग मुलानं किंवा मुलीनं म्हणायचं मी, आणि मग ती खीरपुरी त्या मुलांनी घेऊन ती खायची. यामुळे असं म्हटलं जातं की मुलांचं आयुष्य वाढतं आणि मुलांची प्रगती होते. अतिथी कोण असे म्हटल्यावर मुलांनी ती खीरपुरी खाल्ल्याने त्यांचे आयुष्य नक्कीच वाढते. सौभाग्य, आरोग्य हे दोन्हीही गोष्टींसाठी ह्या व्रताचा उपवास म्हणजे हे व्रत केले जाते. या उपवासाला तुम्ही खिचडी, बटाटा किंवा राजगिराचा लाडू, दूध, दही, ताक, फळं यातलं काहीही खाऊ शकता. श्रावणी अमावस्या सुद्धा याला म्हटले जाते आणि या दिवशी कर्नाटकी बैलपोळा म्हणजे आपल्याकडचा बैलपोळा, आता आमच्या इथला बैलपोळा होऊन गेला, पण कर्नाटकी बैलपोळा याच दिवशी साजरा केला जातो. या दिवशी पितरांना सुद्धा नैवेद्य दाखवा. तुमच्या पितरांचे जे घरात फोटो किंवा टाक असतील त्यांना सुद्धा खीरपुरीचा नैवेद्य अवश्य दाखवा. पितरांच्या नावे तर्पण सुद्धा या दिवशी आपल्याला अवश्य करायचं आहे. त्या या दिवशी गच्चीत किंवा गॅलरीत उभं राहायचं आहे. अंगठ्या अंगठ्यावरून तीळ, काळे तीळ आणि पाणी तुम्हाला सोडायचं आहे आणि पितरांना तर्पण करायचं आहे.
श्री विष्णूंची आराधना या दिवशी केल्यामुळे आपल्या आयुष्यात कोणत्याही गोष्टीची कमतरता राहत नाही. विष्णू मात विष्णू आणि लक्ष्मीचा पाय दाबत असले म्हणजे लक्ष्मी विष्णूंचे पाय दाबत आहे असा फोटो जर तुमच्याकडे असेल तर त्याची पूजा करा किंवा सरळ बाळकृष्णाची पूजा करा. बाळकृष्णाला तुळस अर्पण करा, बाळकृष्णाला नैवेद्य दाखवा आणि तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप या दिवशी करायचा आहे. त्याचप्रमाणे पिंपळ झाडाची पूजा तुम्हाला करायची आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला या दिवशी लावायचा आहे. गंगा नदीमध्ये स्नान करण्याचे या दिवशी विशेष असे महत्त्व आहे. मात्र सगळ्याच ठिकाणी गंगा नदी उपलब्ध नाही, त्यामुळे गंगेचे पाणी म्हणजे गंगाजल पाण्यामध्ये घालून स्नान केल्याने या दिवशी आरोग्य प्राप्ती होते असे म्हटले जाते. ज्यांच्या पत्रिकेमध्ये शनीची वक्रदृष्टी आहे अशा लोकांनी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा दान करून त्या दिवशी आपल्या शनीची वक्रदृष्टी कमी व्हावी आणि आपल्याला साडेसातीचा प्रभाव कमी व्हावा यासाठी प्रार्थना करावी. असा दिवा प्रत्येक शनिवारी तुम्ही लावलात तर तुम्हाला साडेसातीचा त्रास जरासुद्धा जाणवणार नाही. त्याचप्रमाणे लोखंडी भांड्यामध्ये एका लोखंडी वाटीमध्ये तेल घ्यावे, त्यात आपला चेहरा बघावा आणि ते पिंपळाच्या झाडाला तेल घालावे. यामुळे सुद्धा शनीचा कितीही मोठा प्रभाव आणि कितीही त्रास तुम्हाला होत असेल तर तो कमी होतो, कारण लोखंडातले ते दान आपण केलेले मोहरीचे तेल आपल्याला साडेसाती कमी करण्यासाठी मदत करते. कुंडलीत ज्यांच्या कालसर्पदोष असेल अशा लोकांनी चांदीची नागनागिनीची जोडी घेऊन त्याची विधिवत घरामध्ये पूजा करून त्याच दिवशी संध्याकाळी पाण्यामध्ये विसर्जन करावे. यामुळे तुमच्या पत्रिकेतील कालसर्पदोष कमी होण्यास मदत होईल. या दिवशी तुम्हाला धनसंपत्तीची कमतरता जाणवत असेल तर मी प्रत्येक अमावस्येला घोकून घोकून हा उपाय सांगते की माशांना पिठाचे गोळे खा खायला घाला. एका नदी किनारी जायचं, पिठाचे बारीक गोळे करायचे जे माशांच्या तोंडात जातील आणि ते टाकायचे आणि जय श्रीराम जय श्रीराम एवढ्याच मंत्राचा जप करायचा. जेवढ्या वेळा गोळे टाकाल तेवढ्या वेळा जय श्रीराम म्हणायला विसरायचे नाही. या उपायामुळे तुमच्या घरी धनाची बरकत होते, व्यवसायात प्रगती होते आणि तुमच्या आयुष्यामध्ये धनाची कमतरता भासत नाही. कर्ज असेल तर त्यातून तुम्ही मुक्त होता. धनधान्य असं तुमच्या घरात नेहमी राहावं असं वाटत असेल तर अमावस्येला घराची अगदी कानाकोपऱ्यापासून साफसफाई करायची.
जाळ्या, जळमट, भंगार घरातून सगळं काढून टाकायचं आणि कानाकोपऱ्यात स्वच्छ लख प्रकाश पडेल याची सोय करायची. जिथे अंधार असेल तिथे दिवा लावायचा. पिठोरी अमावस्येला चार ठिकाणी चार, म्हणजे चार रूममध्ये चार, तीन रूममध्ये तीन, दोन रूममध्ये दोन दोन आणि एका रूममध्ये एक तरी पिठाचा दिवा एका कोपऱ्यामध्ये तुम्हाला लावायचा आहे. आणि पिठाचे केलेले दिवे जे काही असतील त्यातल्या वाती काढून त्यामध्ये गूळ भरून दुसऱ्या दिवशी गाईला हे दिवे घालायचे आहेत. चौसष्ट सुपाऱ्या ज्या आपण वापरतो त्या तुम्ही नंतरही वापरू शकता किंवा मग त्याचे विसर्जन करू शकता किंवा जी लोक सुपारी खातात त्यांना सुद्धा ते देऊ शकता, पण जास्त करून त्याचे विसर्जन करा, ते जास्त योग्य राहील. कारण आपण पूजा करणार आणि एखादी व्यक्ती ती सुपारी खाणार हे योग्य वाटत नाही, त्यामुळे त्याचे तुम्ही व्यवस्थित विसर्जन केलेले जास्त चांगले राहील. अशा प्रकारे तुम्हाला पिठोरी अमावस्येची पूजा, व्रत करायचे आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि इतर लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.